नमस्कार, गोष्टीची स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या सगळ्यांचे आवडते गणपती बाप्पा सिद्धिबुद्धी प्रदान करणारे आहेत. हत्तीसारखे मोठे डोके, मोठे पोट, त्यांचा वाहन असणारा उंदीर मामा, हातातील कमळ, मोदक असे बाप्पांचे रूप पाहून आपण आपोआप आनंदी होतो आणि त्यांच्याकडे ओढले जातो. कलियुगात देवांनी प्रत्यक्ष दर्शन देऊन आशीर्वाद देणे ही दुर्मिळ गोष्ट आहे. पण गणपती बाप्पांची मूर्ती प्रत्यक्ष आशीर्वाद देत आपल्याला खूप काही सांगते. कसे ते आता पाहूयात. सगळ्यात आधी बाप्पांना पाहिले की नजरेत भरते ते त्यांचे मोठे डोके. तर हे मोठे डोके बाप्पांची मोठी बुद्धी दाखवतेच, पण आपल्यासाठी त्याचा अर्थ असा आहे की मोठा विचार करा, थिंक बिग, म्हणजे मोठी स्वप्ने पहा आणि ती पूर्ण करण्यासाठी मेहनत करा, प्रयत्न करा. त्यानंतर बाप्पांची मोठी सोंड ही नजरेत भरते. ही सोंड अतिशय लवचिक असते, ती कशीही फिरते. तर सोंड आपल्याला शिकवते की आपण कोणत्याही परिस्थितीत लवचिक म्हणजे फ्लेक्झिबल राहायला हवे. परिस्थितीनुसार जर आपले वागणे, विचार बदलले तर आत्ताच्या स्पर्धात्मक वेगाने बदलणाऱ्या जगात आपण टिकू शकू. गणपती बाप्पांचे डोळे हे त्यांच्या डोक्याच्या मानाने छोटे असतात. जेव्हा आपण मन लावून एकाग्रतेने आपले काम करत असतो, ऐकत असतो, तेव्हा आपले डोळे आपोआप बारीक होतात. बाप्पांचे बारीक डोळे आपल्याला सांगतात की कोणतेही काम मन लावून एकाग्रतेने केले की ते काम सफल होते. गणपती बाप्पांचे कान सुफासारखे मोठे असतात. सगळीकडून ऐकू येणारे अगदी बारीक आवाज पण त्यांना ऐकू येतात. बाप्पांचे मोठे कान आपल्याला बोलण्यापेक्षा जास्त ऐका हे शिकवतात. बाप्पांच्या सोंडेखाली असलेले तोंड लहान आहे. हे तोंड आपल्याला कमी बोलावे म्हणजे टॉक लेस हे शिकवते. आपली जीभ बऱ्याचदा नकळतपणे आपला घात करत असते. जास्त ऐकणे आणि कमी बोलणे हे बाप्पा आपल्याला सांगतात. गणपती बाप्पांचे पोट मोठे असते. हे मोठे पोट आपल्याला शिकवते की आयुष्यात ज्या चांगल्या वाईट गोष्टी आहेत त्या पचवून टाकायच्या. म्हणजे चांगले झाले की हुरळून जाऊ नये, गर्व करू नये आणि वाईट झाले, दुःख प्राप्त झाले, संकट आले तरी खचून जाऊ नये. संकटापासून पळून न जाता संकटांचा सामना करावा, म्हणजे परिस्थिती लवकर पूर्ववत होते. बसलेल्या गणपती बाप्पांचा एक पाय जमिनीवर तर एक वर मांडी घातलेला असतो. हे पाय आपल्याला शिकवतात की आपण कितीही ऐहिक गोष्टींचा आनंद घेत असलो तरीही आपण आपला आत्मशोध घेणे चालू ठेवले पाहिजे. बाप्पांच्या चार हातांपैकी एक हात आपल्याला आशीर्वाद देतोय तर दुसऱ्या हातात कुऱ्हाड आहे. ही कुऱ्हाड भौतिक जगाचे जे बंध आहेत ते कापण्यासाठी तसेच आपल्यातील गर्व अहंकाराचा नाश करण्याचे शिकवते. तिसऱ्या हातात कमळ आणि पाश आहेत. कमळ हे दिव्य अशा आत्मसाक्षात्काराचे प्रतीक आहे, तर पाश आध्यात्मिक ज्ञानाने मनाला लगाम घालण्याचे म्हणजे मन आपल्या ताब्यात ठेवण्याचे शिकवते. आणि चौथ्या हातात मोदक आहेत.
आपल्याला आपल्या चांगल्या कर्माचे गोड फळ मिळते हे हे मोदक दर्शवतात. गणपती बाप्पांच्या पायाजवळ खाली उंदीर मामा असतात. ते आपल्या इच्छांचे प्रतीक आहेत. उंदीर कसा सगळीकडे नासधूस करत दिसेल ते कुरतडत असतो, तशा आपल्या बेबंद इच्छा आपण आपल्या ताब्यात ठेवल्या नाहीत तर आपणही बेबंदपणे वागून आपले आयुष्य खराब करून घेतो. म्हणून गणपती बाप्पा जसे उंदरावर स्वार आहेत तशा आपल्या इच्छा आपल्या ताब्यात ठेवून आपल्या इच्छांचा लगाम आपल्या हातात पाहिजे. उंदीर मामांसारखे विध्वंसक वृत्तीचे लोक आपल्या आजूबाजूला पण असतात. ते लोक आपले खूप नुकसान करू शकतात. म्हणून अशा लोकांनी आपले खूप नुकसान करू नये म्हणून त्यांच्याशी गोड बोलून चुचकारून त्यांना थोडे आपल्या ताब्यात ठेवणे उत्तम, हे गणपती बाप्पांचा उंदीर आपल्याला शिकवतो. असे सिद्धिबुद्धीची देवता असलेले गणपती बाप्पा दर्शन मात्रे मन कामनापूर्ती करतात. नुसते त्यांचे दर्शन आपल्याला इतके शिकवते आणि आपले इच्छित प्राप्त करण्यास बाप्पा मदत करतात. धन्यवाद. तर आजची ही माहिती आपल्याला कशी वाटली हे मला नक्की सांगा आणि गोष्टीची स्टोरी या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. धन्यवाद.